नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आपल्या या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये. आज आपण पुन्हा युनिट नंबर टू मधलं टू पॉईंट टू म्हणजेच जननावर परिणाम करणारे घटक, Factors affecting Fertility. जनन आणि जन्मदर याचा अभ्यास आपण मागच्या एका व्हिडिओ लेक्चरमध्ये केला आणि त्यामध्ये जननावर म्हणजे जननक्षमतेवर कोणकोणते फॅक्टर्स, कोणकोणते घटक परिणाम करतात याचाही अभ्यास आपण केला. पण युनिट नंबर दोन मध्ये टू पॉईंट टू मध्ये पुन्हा त्या गोष्टी नव्यानं आलेल्या आहेत आणि म्हणून काही नवीन घटक आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत आणि काही जुन्या घटकाचंच रिव्हिजन पण या ठिकाणी होणार आहे. पण तरीही टू पॉईंट टू एक युनिट मधला भाग असल्यामुळं आपल्याला या फॅक्टरचा अभ्यास करणं गरजेचं आहे. जननावर परिणाम करणारे घटक म्हणजेच Factors affecting Fertility. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ लेक्चर. यामध्ये आपल्याला एकूण चार घटक शिकायचे आहेत. ते चार घटक खालीलप्रमाणे: जननावर परिणाम करणारे सामाजिक घटक, त्यानंतर जननावर म्हणजे जन्मक्षमतेवर परिणाम करणारे आर्थिक घटक, त्यानंतर जननावर परिणाम करणारे शरीरशास्त्रीय घटक आणि चौथं जननावर परिणाम करणारे इतर घटक. असे एकूण चार घटक जननक्षमतेवर म्हणजे मुलांच्या जन्मावर परिणाम करतात आणि या चारही घटकाचा आपण आता सविस्तर अभ्यास करणार आहोत. तर परत एकदा पहिला जो घटक आहे तो येतो सामाजिक घटक या अंतर्गत आणि म्हणून आपलं टायटल राहील किंवा आपला प्रश्न राहील जननावर म्हणजे जनन क्षमतेवर म्हणजे प्रजननावर म्हणजे जनन दरावर असं म्हटलं तरी चालेल, परिणाम करणारे सामाजिक घटक लिहा. तर ते एकूण सात घटक आहेत, त्याचा अभ्यास आपण करू. सामाजिक घटकामध्ये पहिला घटक येतो धर्म. धर्म हा एक घटक जनन क्षमतेवर परिणाम करणारा फार मोठा घटक आहे. वेगवेगळ्या धर्मामध्ये, ते हिंदू असो, मुस्लिम असो, जैन असो की बुद्धिस्ट असो, मुलांच्या जन्माबद्दलचे आपापले नियम आणि रीतिरिवाज आहे. जसं आपण पाहतो सामान्यपणे मुस्लिम कुटुंबामध्ये जास्तीत जास्त मुलांना जन्म दिला जातो, ब्राह्मण कुटुंबामध्ये एवढ्या मुलांना जन्म दिला जात नाही. जे आदिवासी वगैरे आहे त्यांच्यामध्ये खूप मुलांना जन्म दिला जातो. म्हणजेच आपल्याला थोडक्यात असं म्हणता येईल की त्या व्यक्तीचा किंवा त्या पती पत्नीचा धर्म कोणता आहे त्यानुसार त्यांच्या इकडचा जनन दर ठरतो. याचा एकूणच परिणाम देशावरही होतो, देशाच्या लोकसंख्येवर होतो. ज्या देशामध्ये एखादा असा धर्म आहे की ज्या धर्मामध्ये जास्तीत जास्त मुलांना जन्म दिला जातो, तो धर्म जर एखाद्या देशामध्ये जास्त असेल तर त्या ठिकाणी साहजिकच जन्मदर हा जास्त असतो. विशेषतः अफगाणिस्तान, पाकिस्तान या ठिकाणी आपल्याला असं म्हणता येईल. इन शॉर्ट, जननावर परिणाम करणारा सामाजिक घटक पहिला कोणता? धर्म. दुसरा आहे जाती संस्था आणि पंथ. आता धर्म थोडसा वेगळा आणि जाती थोड्याशा वेगळ्या. एका धर्मामध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या जाती असू शकतात आणि पंथही असू शकतात. आता काही धर्मामध्ये काही अशा जाती आहे की ज्या जातीमध्ये असं समजलं जातं की मुलं जन्माला घालणं हे परमेश्वराचं काम आहे, त्यामध्ये आपण काही करू शकत नाही. म्हणजे अशा काही जाती आहे की ज्यामध्ये कुटुंब नियोजन निषिद्ध मानलं जातं, अपवित्र मानलं जातं आणि मुलांचा जन्म होत राहणं हे एक दैवी कृपा समजली जाते. आणि काही पंथामध्येही अशा प्रकारच्या रूढी आहेत आणि म्हणून जाती संस्था आणि पंथ या गोष्टीचा जनन दरावर प्रत्यक्षपणे परिणाम होतो आणि म्हणून जाती संस्था आणि पंथ हे जननावर परिणाम करणारा एक सामाजिक घटक आहे. त्यानंतर कुटुंब पद्धती, विभक्त कुटुंब पद्धती आणि एकत्र कुटुंब पद्धती. एकत्र कुटुंब पद्धती हे भारतीय संस्कृतीचं एक वैशिष्ट्य आहे. म्हणजे आपल्या भारतामध्ये खूप सारे लोक पिढ्यान पिढ्या एकत्र राहतात, ते झाले एकत्र कुटुंब पद्धती. पाश्चात्य देशामध्ये लोक वेगवेगळे राहतात, विभक्त कुटुंब पद्धती. आता एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये काय असतं की खूप सारे लोक असतात, काही लोक कमावतात आणि काही लोक घरी बसून खातात. अशा एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये मुलांना सांभाळण्याचाही प्रॉब्लेम नसतो. म्हणजे आजी आजोबा खूप सारे नातलग असतात आणि म्हणून मुलांना कोण सांभाळेल हा प्रश्न तिथं उपस्थित होत नाही. आणि म्हणून अशा कुटुंबामध्ये साहजिकच मुलं जन्माला घालण्यामध्ये लोकांना काही फार प्रश्न निर्माण होत नाही. थोडक्यात असं म्हणता येईल, जर एकत्र कुटुंब पद्धती असेल तर जनन दर जास्त असतो आणि विभक्त कुटुंब पद्धती असेल तर जनन दर हा कमी असतो. त्यानंतर शिक्षण याचा अभ्यास आपण या आधीच्याच व्हिडिओ लेक्चरमध्ये केलेला आहे. शिक्षणाचा कसा संबंध असतो जनन दराशी, म्हणजे शिक्षणामुळे जनन दर कमी होऊ शकतो आणि निरक्षरता असेल तर जनन दर वाढलेला असतो. शिक्षित लोकांना कुटुंब नियोजनाचं महत्त्व कळलेलं असते, त्यांचं राहणीमान थोडंसं उच्च दर्जाचं असते, त्यांची विचारसरणी प्रगत असते आणि अंधश्रद्धा कमी असतात. आणि म्हणून शिकलेल्या लोकांमध्ये जनन दर हा कमी असतो आणि निरक्षर लोकांमध्ये जनन दर हा जास्त असतो.
मग असंही म्हणता येतं की ज्या देशामध्ये साक्षरतेचं प्रमाण जास्त त्या ठिकाणी जनन दर कमी असतो आणि ज्या देशामध्ये साक्षरतेचं प्रमाण कमी असतं त्या ठिकाणी जनन दर हा जास्त असतो. त्यानंतर पुढचा एक घटक येतो तो म्हणजे स्त्रियांचा सामाजिक दर्जा. ज्या समाजात, ज्या देशात स्त्रियांचा दर्जा उंचावलेला असतो, सामाजिक दर्जा, स्त्रियांना सारखे अधिकार असतात, प्रॉपर्टीचा अधिकार असतो, शिक्षणाचा अधिकार असतो, व्यवसायाचा अधिकार असतो, स्त्रीला पुरुषाप्रमाणे समान वागणूक दिली जाते. एकंदरीत ज्या देशात, ज्या समाजात स्त्रियांचा दर्जा हा उच्चतम असतो त्या ठिकाणी जनन दर हा कमी असतो आणि ज्या समाजात, ज्या कुटुंबात, ज्या देशामध्ये स्त्रियांचा सामाजिक दर्जा हीन प्रतीचा असतो, दुय्यम स्थान, सेकंडरी असतं त्यांचं स्थान आपल्या कुटुंबामध्ये, समाजामध्ये, त्या ठिकाणी स्त्रीला एक भोगवस्तू म्हणूनच जवळपास ट्रीट केलं जातं आणि म्हणून अशा ठिकाणी स्त्रियांवर पुन्हा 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 मुलांना जन्म देणं एक प्रकारे लादलं जातं आणि म्हणून अशा ठिकाणी जनन दर हा फार जास्त असतो. म्हणजेच आपल्याला काय म्हणता येईल की जनन दर हा समाजात स्त्रियांच्या दर्जावर अवलंबून असतो. त्यानंतर सहावा घटक आहे सामाजिक रूढी परंपरा. याचाही बराच वेळा उल्लेख आपण याच्या आधीच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये केलेला आहे. काही सामाजिक रीती असतात, रूढी असतात. उदाहरणार्थ लग्न करून देणे मुलांचे, तेही फार कमी वयामध्ये. त्यानंतर लगेचच मुलाची अपेक्षा करणे, पाच सात मुली झाल्या तरी मुलासाठी पुन्हा पुन्हा प्रयत्न करणे. त्यानंतर कुटुंब नियोजनाचा वापर न करणे किंवा त्याकडे दुर्लक्ष करणे. काही परंपरा असतात की ज्या ठिकाणी खूपच मुलांना जन्म दिला जातो. असं एकंदरीत सामाजिक रूढी परंपरा सुद्धा जनन दरावर परिणाम करतात. आणि सामाजिक घटकामधला शेवटचा घटक आहे तो म्हणजे पती पत्नी संबंध. एखाद्या कुटुंबामध्ये पती पत्नीचे खूप चांगले संबंध असतील, जिव्हाळ्याचे प्रेमाचे संबंध असतील आणि दोघेही एकमेकाला इक्वल स्वरूपात समानतेची वागणूक देत असतील, तर अशा ठिकाणी स्त्रियांचा विचार करून त्यांच्यावर जास्तीत जास्त मातृत्वाचं वजन लादल्या जाऊ नये असा प्रयत्न केला जात असेल तर एकंदरीत जन्मदर हा कमी असतो. दुसऱ्या बाजूला हे जर संबंध पती पत्नीचे चांगले नसतील, पतीच्या दृष्टिकोनातून पत्नीला काहीच महत्त्व नसेल, पती ही पत्नी ही फक्त घरकामासाठी आणि मुलांना जन्म देण्यासाठीच अशा प्रकारचे संबंध असतील आणि या फॅमिली प्लॅनिंगमध्ये किंवा कुटुंबाच्या सगळ्या गोष्टीमध्ये स्त्रियांच्या मताचा काही आदरच केला जात नसेल तर साहजिकच अशा ठिकाणी जनन दर हा जास्त असतो. आणि म्हणून आपल्याला असं म्हणता येईल पती पत्नी संबंध हा घटक जनन दरावर परिणाम करणारा एक महत्त्वाचा घटक आहे. तर जनन दरावर परिणाम करणारे सामाजिक घटक, ज्यामध्ये आपण हे सात घटक या ठिकाणी पाहिले आणि ज्याची आपण चर्चाही केली. त्यानंतर दुसरा घटक येतो जनन दरावर परिणाम करणारा आर्थिक घटक. या अंतर्गत एकूण चार घटक आहेत आणि त्याचाही आता आपण थोडासा विचार करू. आर्थिक घटकामध्ये पहिला घटक येतो नागरीकरण किंवा शहरीकरण. ग्रामीण भागातून जेव्हा लोक शहरात जातात राहण्यासाठी, शहरातली लोकसंख्या वाढत जाते, त्याला म्हणतात शहरीकरण किंवा नागरीकरण. ग्रामीण भागापेक्षा शहरीकरण जर झालेलं असेल तर शहरीकरणामध्ये जनन दर हा कमी असतो, कारण शहरातील कुटुंब आपल्या इथं जास्तीत जास्त मुलं जन्माला येऊ नयेत असा प्रयत्न करतात. उलट ग्रामीण भागामध्ये आपल्या घरी जास्तीत जास्त मुलं जन्माला यावेत असा प्रयत्न केला जातो. म्हणजे ग्रामीण भागाच्या तुलनेत एखाद्या समाजाचं, एखाद्या देशाचं शहरीकरण जेवढं जास्त प्रमाणात झालेलं असेल तेवढाच त्या ठिकाणचा जन्मदर हा कमी असतो. तर अशा प्रकारे नागरीकरण आणि शहरीकरण जनन दरावर परिणाम करणारा एक महत्त्वाचा आर्थिक घटक आहे. दुसरी गोष्ट व्यवसाय. तुम्ही कोणता व्यवसाय करता, तुमच्या देशात कोणत्या व्यवसायात सगळ्यात जास्त लोक आहेत यावरही जनन दर अवलंबून असतो. ज्या ठिकाणी शरीर कष्टाचे काम केले जातात, फॉर एक्झाम्पल शेती कामं, रस्ते बनवण्याचे कामं, खोदकाम असेल, पशुपालन असेल, अशा प्रकारे शारीरिक कष्टाच्या काम करणाऱ्या समाजामध्ये जनन दर हा जास्त असतो. उलट बौद्धिक काम करणाऱ्या समाजामध्ये जनन दर हा कमी असतो, कारण बौद्धिक काम करणारे लोक बौद्धिकदृष्ट्या फार थकलेले असतात आणि मग त्यांना फार संबंध किंवा फार या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नसतो आणि त्यामुळे त्या ठिकाणचा जनन दर हा कमी असतो. दुसरी गोष्ट, बौद्धिक काम करणारे लोक शिकले सवरलेले असतात आणि म्हणून त्यांना कुटुंब नियोजनाचं महत्त्व कळलेलं असतं आणि कुटुंब नियोजनाचे साधनही त्यांच्याकडे उपलब्ध असतात.
उलट जे लोक शरीर कष्टाचे काम करणारे लोक असतात त्या लोकांकडे अज्ञान असतं बहुधा आणि त्यांच्याकडे कुटुंब नियोजनाची माहिती नसते आणि साधनही नसतात आणि त्यांची बौद्धिक पातळीही तेवढी नसते आणि म्हणून अशा ठिकाणी जन्मदर हा जास्त असतो. म्हणजेच लोकसंख्या कोणत्या व्यवसायामध्ये जास्त आहे त्यानुसारही जननदर ठरतो. जर एखाद्या देशाची लोकसंख्या जास्तीत जास्त शरीर कष्टाचे काम करणारी असेल तर जननदर जास्त असतो आणि ज्या देशातील जास्तीत जास्त लोकसंख्या बौद्धिक काम करणारी असेल तर त्या ठिकाणी जननदर हा कमी असतो. उदाहरणार्थ इंग्लंड, अमेरिका, युरोपमध्ये लोक बौद्धिक काम करणारे जास्त आहे आणि म्हणून त्या ठिकाणी जननदर हा कमी आहे. सोबतच स्त्रिया व्यवसाय करतात की नाही की नुसत्या घरीच असतात यावरही जननदर ठरतो. स्त्रिया जर गृहिणी म्हणूनच काम करत असतील, घरीच राहत असतील, चूल आणि मुलंच करत असेल तर जननदर जास्त असतो आणि स्त्रिया जर बौद्धिक काम एखाद्या ऑफिसमध्ये किंवा एखाद्या फॅक्टरीमध्ये कामाला जात असतील तर जननदर कमी असतो. तिसरा घटक आहे आर्थिक परिस्थिती. तुमच्या कुटुंबाची, तुमची स्वतःची, तुमच्या देशाची आर्थिक परिस्थिती कशी आहे यावरही जननदर जननदराचं प्रमाण अवलंबून असतो. गरीब कुटुंबामध्ये साहजिक जन्मदर जास्त असतो आणि श्रीमंत कुटुंबामध्ये जननदर हा अत्यंत कमी असतो. आपल्याला उदाहरण पाहता येईल की आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि देशाचेही खूप वेळा मुख्य खूप वेळा वेगवेगळे मंत्री राहिलेले शरद पवार, त्यांना एकच मुलगी आहे. तर ते श्रीमंत आहे पण त्यांना एकच मुलगी आहे. त्यानंतर तुम्ही अडाणी अंबानी पहा, त्यांना पण मुश्किलनं एखादा मुलगा असतो आणि आपल्या गावातला एखादा गरीब असेल तर त्याला चार पाच मुलं नक्की असतात. तर हे सिद्ध झालेलं आहे की गरिबाच्या ठिकाणी मुलांचं प्रमाण जास्त असतं आणि श्रीमंताच्या घरी मुलाचं प्रमाण कमी असतं आणि म्हणून आर्थिक परिस्थिती कुटुंबाची, समाजाची आणि देशाची जननदरावर परिणाम करणारा एक महत्त्वाचा घटक आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर आर्थिक घटकामध्ये शेवटचा घटक आपण पाहू, तो आहे कुटुंब नियोजन. ज्या समाजामध्ये कुटुंब नियोजनाचं महत्त्व पटलं असेल, कुटुंब नियोजन ते लोक करत असतील, त्यासाठीचे साधनं उपलब्ध असतील आणि त्याची माहिती असेल, ते लोक साधनाचा वापर करत असेल तर जननदर हा कमी असतो. ज्या देशामध्ये कुटुंब नियोजनाचा कार्यक्रमच नसेल, लोकांना माहिती नसेल, अज्ञान असेल, साधनं उपलब्ध नसतील तर साहजिकच जननदर हा जास्त असतो. आता कुटुंब नियोजनाचं सगळं सगळं काम सरकारला करायचं असतं, पण त्यासाठी समाजाचाही सहकार सहकार्य आणि सहयोग महत्त्वाचा असतो. काही ठिकाणी काही जाती जमातीमध्ये कुटुंब नियोजनाच्या कार्यक्रमाला प्रचंड विरोध लोक करतात अज्ञानामुळं आणि मग त्या ठिकाणी जन्मदर प्रचंड वाढलेला असतो. तर अशा प्रकारे जननदरावर परिणाम करणारे चार आर्थिक घटक आपण या ठिकाणी पाहिले.
जननदरावर परिणाम करणारा तिसरा जो घटक आहे त्याला आपण शरीरशास्त्रीय घटक असे म्हणतो. या ठिकाणी तीन घटकाचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. शरीरशास्त्रीय घटक म्हणजे आपल्या शरीराशी संबंधित असणारे घटक की जे जननदरावर परिणाम करतात. याच्यातला पहिला घटक असतो अनैच्छिक गर्भमृत्यू. एखादा जे मूल आहे आईच्या गर्भाशयातच त्याचा मृत्यू होतो, कधी कधी जन्मल्याबरोबर त्याचा मृत्यू होतो. तर असे जे मृत्यू आहे अनैच्छिक गर्भमृत्यू आहे. हे प्रमाण ज्या समाजामध्ये जास्त असेल, ज्या देशामध्ये जास्त असेल, त्या ठिकाणचे जे माता आणि पिता आहेत त्यांना मुलांच्या जगण्याबद्दल काहीच गॅरंटी नसते, हमी नसते, भविष्यात काय होईल याबद्दल काही सांगता येत नाही आणि म्हणून झालेलं मूल टिकेल की नाही याबाबत ते साशंक असतात. आणि यामुळं काय होतं, त्यांची मानसिकता अशी होते की ते जास्तीत जास्त मुलांना जन्म देण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणून अनैच्छिक गर्भमृत्यू हे एक जननदरावर परिणाम करणारा शास्त्रीय घटक आहे. दुसरा अनुवांशिकता. काही कुटुंबामध्ये साहजिकच मुलीच होत राहतात, मग तरीही मुलाची वाट पाहिली जाते आणि मग साहजिकच जननदर वाढतो. तर हे कुटुंबावाईज अनुवांशिकता असते जननदराची. त्यानंतर तिसरा घटक आहे तो म्हणजे प्राथमिक वंध्यत्व आणि दुय्यम वंध्यत्व. समजा एखाद्या स्त्रीला एक मूल झालं आणि त्यानंतर म्हणजे कोणतेच उपचार केले नाही, काही केलं नाही, कुटुंब नियोजनाचं काही वापरलं नाही, तर हे दुसरं मूल होत नसेल तर त्याला म्हणतात प्राथमिक वंध्यत्व. एखाद्या स्त्रीला दोन मुलं झालीत, त्यानंतर काही न करता तिसरं मूल होतच नसेल तर त्याला म्हणतात दुय्यम वंध्यत्व. तर असं जर एखादी केस असेल, एखादी स्त्री प्राथमिक वंध्यत्व किंवा दुय्यम वंध्यत्वानं ग्रसित असेल तर साहजिकच अशा ठिकाणी नंतरच्या मुलांचा जन्म होणारच नाही आणि जनन दर कमी राहील. तर हे तीन जे घटक आहे याला म्हणतात जनन दरावर परिणाम करणारे शारीरिक घटक, कारण ते आपल्या शरीराशी संबंधित असतात. चौथा भाग आपण यामध्ये शिकणार आहोत ते आहे जननावर परिणाम करणारे इतर घटक. जे उरले सुरले जे घटक आहेत ते आपण या ठिकाणी आता इन्क्लूड करणार आहोत. मी आधी सांगितलं की याच्यातले बरेच घटक ऑलरेडी रिपीट झालेले आहेत टू पॉईंट वन मध्ये, आणि तरी फार विचार करून जे काही घटक सुटलेले होते त्या घटकाचा अंतर्भाव यामध्ये आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इतर घटक मध्ये पहिला घटक येतो शहरी ग्रामीण प्रांतीय भेद. एखादा विशिष्ट प्रांत असतो, राज्य असतं विशिष्ट, किंवा राज्यातला एखादा आणखी घटक असतो. फॉर एक्झाम्पल महाराष्ट्राचा विचार करतो म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये खानदेश आहे, विदर्भ आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे आणि मराठवाडा आहे. तर पश्चिम महाराष्ट्र सुधारलेला भाग आहे आणि त्या ठिकाणी जननदर कमी आहे. त्या मानानं मराठवाड्यामध्ये मागासलेपणा आहे आणि जननदर जास्त आहे. शहरामध्ये जननदर कमी असतो आणि ग्रामीण भागामध्ये जननदर हा जास्त असतो. तर अशा प्रकारे शहरी, ग्रामीण आणि प्रांतीय भेद.
हे जनन दरावर परिणाम करणाऱ्या इतर घटकाच्या अंतर्गत येऊ शकतो. दुसरं आहे उत्पादकता. व्यक्तीची कुटुंबाची उत्पादकता किती आहे किंवा ज्या एरियामध्ये लोक राहतात त्या ठिकाणची एकूणच उत्पादकता काय किती आहे, तो एरिया दारिद्र्य आहे की श्रीमंत आहे, यावरही जनन दर डिपेंड करतं. एखाद्या व्यक्तीची उत्पादकता जास्त आहे, खूप काम करत असेल, पैसा कमवत असेल तर साहजिकच जननदर कमी असतो आणि उत्पादकता जर कमी असेल तर जननदर हा जास्त असतो. असं एक सर्वसामान्य निष्कर्ष आतापर्यंत निघालेला आहे. आणि तिसरा घटक आहे इतर घटकामध्ये, तो म्हणजे आरोग्य आणि पोषण. आपण कुपोषणाची चर्चा मागच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये केलेली आहे आणि आरोग्याची चर्चा आपण केलेली आहे. आरोग्याच्या सोयी असतील लोकांकडे, आरोग्याच्या बाबत लोक जागरूक असतील, सोबतच लोकांना पोषण मिळत असेल म्हणजे योग्य चांगल्या प्रमाणात सकस आहार लोकांना मिळत असेल तर लोक शारीरिकदृष्ट्या सक्षम राहतील. शारीरिकदृष्ट्या सक्षम असतील तर लोक मानसिक दृष्ट्याही सुदृढ असतील आणि मग अशा समाजामध्ये चांगलं काय वाईट काय लोकांना समजेल आणि मग साहजिकच त्यांना कमी लोकसंख्येचं महत्त्वही कळेल आणि मग त्या ठिकाणचा जनन दर हा कमी झालेला असेल. उलट एखाद्या ठिकाणी आरोग्याच्या सुविधाच नसतील, कुटुंब नियोजनाचा कार्यक्रम नसेल, त्याचे साधन नसतील, लोकांचं पोषण बरोबर नसेल, कुपोषण झालेलं असेल, त्यामुळं बिमाऱ्या आणि मृत्यू सतत होत असतील तर अशा ठिकाणी जनन दर हा खूप जास्त झालेला असतो. तर अशा प्रकारे हे तीन घटक आहेत ज्याला आपण जनन दरावर परिणाम करणारे इतर घटक म्हणतो. तर जनन दरावर परिणाम करणारे इतर घटक आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न केला. एक छोटं व्हिडिओ लेक्चर या ठिकाणी आपण हे केलं की ज्यामध्ये राहिलेले घटक आपण इन्क्लूड करण्याचा प्रयत्न केला. होऊ शकते की यापैकी काही घटक रिपीटही होत असतील, पण रिपीट झाले तर उलट बरं आहे, कारण पुन्हा पुन्हा जर आपण ऐकलं तर ते आपल्या लक्षात राहील. तर अशा प्रकारे टू पॉईंट टू या ठिकाणी आपण संपवण्याचा प्रयत्न केला. या टॉपिकवर आपण बहुपर्यायी प्रश्न घेतलेले नाही, कारण ते प्रश्न ऑलरेडी आधीच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आलेले आहेत. तर हे टू पॉईंट टू म्हणजे जनन दरावर परिणाम करणारे इतर घटक हा भाग समजण्यासाठी हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये याला शेअर करा आणि व्हिडिओबद्दल काय वाटतं तुमचे मत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा, कारण हे सगळं फ्री ऑफ कॉस्ट आहे तुमच्यासाठी. तुमच्या शैक्षणिक वाटचालीला एक सहकार्य आणि मदत व्हावी, सोबतच तुमच्या ज्ञानामध्ये वृद्धी व्हावी या अपेक्षेनं हे सगळं प्रयत्न आपण या ठिकाणी करत आहोत.
तर अभ्यास करा, पुन्हा पुन्हा पहा, समजून घ्या, चर्चा करा आणि अभ्यास एन्जॉय करा. खुश राहा, आनंदी राहा आणि निरोगीही राहा. स्वतःची काळजी घ्या आणि परीक्षेची तयारी करा. Thanks for watching. See you again next time.